नाही, माझी आपल्या सगळ्यांना हे सांगणं आहे की दोन्ही ज्येष्ठ आमदार आहेत, दोन्ही ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पण त्यांनी काम केले आणि नाराजी व्यक्त करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो व्यक्त केला त्यांनी. आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा विषय काय आहे, मी त्यांच्या दृष्टीने खूप लहान कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी माझी भूमिका जी आहे ती माझी भूमिका मी पार पाडतोय. त्यामुळं जो निर्णय होईल, आम्ही बसलोय, चर्चा केलेली आहे आणि बहुतांश ठिकाणी आमचं जे आहे ते समन्वयानं मार्ग निघतोय. काही ठिकाणचा विषय आहे त्या संदर्भात आम्ही चर्चा करून मार्ग काढू.
भाऊ खरं तर
तुमचं एक वक्तव्य होतं की दोन तीन आमदार आणि अध्यक्ष हेच समोर निर्णय घेतील, युतीवर भाष्य करतील किंवा जागा वाटपावर भाष्य करतील. पण
बिलकुल, मी आज आत्तापर्यंत जागा वाटपावर कधीही भाष्य केलेलं नाही. आज पण मी आपल्याला सांगतो की सगळेच्या सगळे उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील आणि शहराच्या जिल्हाध्यक्षा चौघं मिळूनच ठरवतील, त्याच्यामध्ये कुठेही शंका कुशंका घ्यायचं कारण नाही. जयकुमार गोरेचा व्यक्तिगत एकही उमेदवार सोलापूरमध्ये नाही, त्यामुळे तो तेच ठरवतील. शहरामध्ये कुणासोबत युती करायची आहे, जरी प्रस्ताव निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्याकडे आला तरीसुद्धा स्थानिक आमदाराशी चर्चा करूनच त्याचा निर्णय होईल.
शेजारच्या शेजारच्या मतदारसंघामध्ये डोकावण्याचा प्रकार जास्त होतोय आणि त्याच्यामुळेच ही दुसतूट वाढली असं बोललं जातं.
भाऊ खरं तर
नाही, नक्की थोडासा विषय तो आहे. एकमेकाच्या मतदारसंघामध्ये एकमेकाचे कार्यकर्ते आहेत आणि त्या अनुषंगानं एकमेकाच्या मतदारसंघात मागणी आहे. मला वाटतं तेच मुख्य कारण आहे त्याचं.
भाऊ, काल काल मुंबईमध्ये जो बैठक झाली त्या बैठकीमध्ये ह्या नाराजी नाटीनंतर काय चर्चा झाली आणि मुंबईमधला काय तोडगा निघाला?
भाऊ खरं तर एकीकडे
आज आपल्याकडे आमदार विजयकुमार देशमुख आले, त्यात चर्चा काय झाली?
आमची मतदारसंघाच्या अनुषंगानं महापालिकेच्या उमेदवारांच्या नावासंदर्भात काही चर्चा आमची झाली, ते काय सार्वजनिक करायचा विषय नाही. आणि निवडणुकीच्या स्ट्रॅटर्जी संदर्भात, युती संदर्भात, शहराच्या घडामोडी संदर्भात आमची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेतनं आम्ही सगळे मिळून बसून निर्णय करू.
भाऊ खरं तर अं, जे ज्येष्ठ नेते आहेत, पाच टर्म आमदार आहेत, सुभाष बापू सुद्धा ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री राहिलेले आहेत, या दोघांची नाराजी उघडपणे जाहीर होण्या इतपत नक्की का विसंवाद होतोय आणि त्यावरती आपण पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने तोडगा काढणार आहात या
मला आपणाला एक सांगायचं आहे की भारतीय जनता पक्ष सोलापूर शहरा एवढा मजबूत मला वाटत नाही दुसऱ्या कुठं आहे. एवढा एवढी मजबूती पक्षामध्ये आहे, कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड आहे, प्रत्येक आमदारांच्या कार्यकर्त्यांची संख्या नगरसेवक व्हायला इच्छुक असणाऱ्या प्रचंड आहे. तेव्हा एवढा प्रचंड कार्यकर्ते जेव्हा आहेत एकमेकासोबत आणि ताकद तेवढी प्रचंड आहे, या परिस्थितीत थोडीशी होणार आहे, तिकिटासंदर्भात चर्चा होणार, थोडी घासाघासी होईल, थोडी नाराजी होईल, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. अगदी व्यवस्थित मार्ग निघेल आणि आम्ही सगळे बसून योग्य मार्ग काढू. मी तुम्हाला पहिल्या दिवशी आठवतंय की पहिल्या दिवशी सांगितलं की शहराची निवडणूक ही स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखाली होईल. इथले उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील, स्थानिक आमचा पक्ष ठरवेल आणि इथल्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी रणनीती युतीच्या संदर्भात आहे ते ते तेच निर्णय घेतील. या सगळ्यांचा समन्वयक म्हणून काम करण्याची जबाबदारी माझी आहे, ती जबाबदारी पार पाडू. एक आहे एक आहे आणि जेव्हा मी समन्वयक म्हणून काम करतो तेव्हा माझ्यावर नाराजी व्यक्त करणं याच्या दुसऱ्या कोणावर करणार, तेव्हा माझ्यावर नाराजी व्यक्त होणार.
ज्या
जे काय चांगलं झालं ते आमदारांनी केलं, जे काय खराब झालं ते पालकमंत्र्यांनी केलं.
ठरवत
नाही नाही
नाही, भाऊ,
असताना ठरवत
ज्या त्या मतदारसंघात
काल काल बापू असं म्हणाले काल बापू असं म्हणाले जे कोणी बाहेरून आलेले लोक आहेत
असताना निष्ठावंत कार्यकर्ते
चेहरा लाव.
त्यातल्या एकालाही तिकीट देणार नाहीत असं वरिष्ठांनी मला शब्द दिला असं त्यांनी म्हणणं आहे. असं होणार आहे का ज्यांना ज्यांना तुम्ही घेतलंय त्यांना
नाही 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 साहेब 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 प्रश्न प्रश्न आणखी त्याला कसं की निष्ठावंत आणि कार्यकर्ता, मी तुम्हाला हा या विषयावर बोललो की साठ टक्के निष्ठावंत आहेत आणि चाळीस टक्के कार्यकर्ते आहेत, की ते कार्यकर्ते अद्यापपर्यंत पक्षाशी जोडलेले आहेत.
वरिष्ठांशी वरिष्ठांशी
कसा तुम्ही समेट कसा घालता?
मी आजही सांगतो, बहुतांश कार्यकर्ते जे पक्षासोबत आहेत, पक्षाशी एकनिष्ठ आहेत, पूर्वीपासून कार्यकर्ते आहेत, त्यांनाच तिकीट मिळेल बहुतांश.
ज्या त्या
आणि काही काही राजकारणामध्ये काही गोष्टी आपल्याला गणितं बसवायला लागतात. शेवटी राजकारण आणि युद्ध त्या त्या परिस्थितीमध्ये परिस्थितीनुसार लढलं जातं, त्यामुळे काही निर्णय घ्यायला लागतील. पण बहुतांश तिकीट, बहुतांश उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे मूळ कार्यकर्ते असतील आणि निष्ठावान कार्यकर्ते असतील.
तीन तीनच दिवस उरले, तीन दिवस उरले, तीन दिवसामध्ये उद्याचा रविवार आणि पुढचे दोन दिवस.
नाही ज्या त्या विधानसभा साहेब
आम्हाला तीन दिवसात तीन दिवस करावं एवढं काम शिल्लक राहिलेलं नाही. आता आमच्याकडं म्हणजे तेवढं कामच शिल्लक राहिलं नाही, त्यामुळे बाकीची कामं आम्ही त्या तीन दिवसात करू.
भाऊ
महायुती होणार आहे की नाही होणार आहे? कारण त्याच्यावरून शिंदे गट सुद्धा अ- अस्वस्थ आहे, अ, ते देखील चाचपडत आहे. महायुती म्हणून आपण लढतोय की कसं काय एकंदरीत चित्र काय आहे?
नाही, महायुती म्हणून मी पहिल्या दिवशीपासून सांगितलं की भारतीय जनता पक्षाची सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक लढण्याची इच्छा आहे.
त्याच्या बैठका होत्या.
आणि तेव्हा आमच्याकडं राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कधीही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही, त्याच्या विचार करायचा प्रश्नच उद्भवत नाही. आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे एकनाथराव शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा. त्या संदर्भात आम्ही आमदारांना आम्ही आत्ता मी विजय मालकाशी चर्चा केली, काल सुभाष मालकांशी मनीष होते त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तेव्हा त्यांनी ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या आम्हाला देणं शक्य आहे किंवा नाही या संदर्भात आम्ही विचार करतोय. त्यांची जी मागणी आहे त्याची आम्ही वरिष्ठा वरिष्ठांना कळवलेली आहे आणि जर त्या अनुषंगानं काही चर्चा सकारात्मक होण्याची परिस्थिती आली तर नक्की आम्ही तुम्हाला सांगू.
प्रत्यक्ष
पण
भाऊ त्यांनी
उमेदवार यादी
पण पण आमची पण आमची महायुती करण्याची इच्छा आहे.
चव्वेचाळीस जागा मागितलेल्या आहेत.
आर पी आयचे काही लोक आहेत, आठवले गटाचे, त्यांचीही काय मागणी आहे. पण परंतु त्यामध्ये काय गोष्टी आहेत की शेवटी आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, युती करू आम्ही ठीक आहे, पण शेवटी ज्या सीटा देऊ त्या सीटा मागत असताना त्या ठिकाणचा आमचा मजबूत उमेदवार जर असेल आणि त्या ठिकाणी जर युतीतला आमचा घटक पक्ष सीट मागत असेल तर ते, ते देणं शक्य आहे का, तर नाही. त्या अनुषंगानं फक्त युतीची जागेची चर्चा करून जमणार नाही. शेवटी सीट्स कुठल्या कोणाला द्यायच्या आहेत आणि त्या ठिकाणी आमचे त्यांचे उमेदवार कोण आहेत हेही बघायला लागेल आणि त्याच्यावर चर्चा होईल, तोपर्यंत होणार नाही.
पहिली यादी पहिली यादी कधीपर्यंत?
अद्याप सकारात्मक संकेत.
पहिली यादी नाही, एकच यादी येईल आणि सगळी यादी एकत्र येईल.
एकशे दोन
साहेब, ज्या त्या
महाविकास आघाडीने फॉर्म्युला
उमेदवारांची,
दोन मिनिट, ज्या त्या
जाहीर केलाय भाऊ, महाविकास आघाडीने फॉर्म्युला जाहीर केलाय.
एकशे दोन उमेदवार एकशे दोन उमेदवारांची यादी येईल का पहिली?
चाळीस तीस सत्तावीस असा फॉर्म्युला आहे महाविकास आघाडीचा.
किती
चाळीस तीस वीस तीस राष्ट्रवादी
पंचेचाळीस जागा काँग्रेस लढणार आहे, तीस जागा सेना
शिवसेना ठाकरे गट आहे,
शिवसेना
शिवसेना लढणार आहे.
वीस जागा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि सात जागा माकप तर आणि मनसे सुद्धा त्यांच्यासोबत गेले. त्यामुळे तुम्हाला
किती मोठं आव्हान असणार आहे तुमच्यासाठी हे?
एक आव्हान, मोठं आव्हान आहे.
युती जर का नाही झाली तुमची तर मात्र फटका बसण्याची शक्यता असते.
आव्हान आमच्यासमोर नाही, आव्हान त्यांच्यासमोर आहे. जे जागा वाटून घेतलेले आहेत तेवढे उमेदवार शोधण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. ते आव्हान त्यांनी पेलल्यानंतर मग त्याच्यावर आपण चर्चा करू.
भाऊ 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 शिष्टाई शिष्टाई हा
तर ज्या त्या ज्या त्या वन मिनिट नितीन नितीन ज्या त्या विधानसभाचा मतदारसंघाचा अधिकार ज्या त्या विधानसभेच्या आमदाराला दिल देणार आहे का, अशी चर्चा आहे की आता सगळं मिटलं, ज्या त्या विधानसभेच्या आमदारांना त्या त्या मतदानाचा अधिकार किंवा त्यांनी शिफारस करतील ती नावं पक्ष जाहीर करेल उमेदवारांचं.
मला एक सांगू, मी एक तुम्हाला सांग मी एक तुम्हाला सांगतो, ही निवडणूक भारतीय जनता पक्ष लढतोय आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. तो जो निर्णय घेतील तो कायम राहील आणि शेवटी सगळं समन्वयानं सगळ्या गोष्टीचा मार्ग निघेल. एखादा दुसरा विषय राहिला या ठिकाणी मार्ग निघाला नाही तर वरिष्ठ निर्णय घेतील आणि त्याच्यावर मार्ग निघून जाईल.
भाऊ, शिष्टाईची टोपी तुमच्या डोक्यावर आहे, तिरकी आहे का सरळ आहे?
शिष्टाईची टोपी माझ्या डोक्यावर आहे, तिरकी आहे की सरळ आहे हा विषय येतो. माझ्या डोक्यावरची टोपी अगदी सरळ आहे, स्वच्छ आहे, पारदर्शी आहे आणि समन्वयाने पुढे जाणारी आहे.
क्या बात आहे.
मला काल
मला मला तुम्ही काल नाराजी व्यक्त केल्यानंतर आज भेटीला आलात,
हे
मला काल खरं तर तुम्ही नाराजी व्यक्त
आज भेटीला आलात, व्यक्त केली, आज भेटीला आलात भाऊ.
नाही नाही काल मी नाराज होतो त्या प्रश्नावर, म्हणजे तिकीट तिकीट वाटपावरनं नव्हतो.
हा,
काल जेव्हा जोपर्यंत मी जेव्हा पात्रेंशी बोललो त्यावेळी अजूनपर्यंत यादी किंवा तिकीट वाटप हा विषयच नव्हता. संध्याकाळी आपल्या माननीय आपल्या या प्रदेशाच्या अध्यक्षांनी आम्हाला बोलिवलं गेलं, पण तुम्हाला माहीत आहे माझी अडचण काय, मी इथनं हलू शकत नाही, मी माझ्या आईच्या कारणामुळं, त्यामुळं मी गेलो नाही. पण यादी मात्र त्यांना पालकमंत्री साहेबाकडे पाठवलं होतो, एवढं खरं आहे.
ती सँक्शन झाली यादी,
तुमची राजीनाम्याची चर्चा होती.
नाही, यादीच्या संदर्भात आता पाठवून दिले, त्यांच्यावर चर्चा आहे, ती यादीचं ते चर्चा करण्यासाठी मी आलेलं आहे. सँक्शन होईल
तर तुम्ही काल असं म्हणलं की सर्व
पण नाराजी आता व्यक्त नाराजी
ना
उमेदवार हे
आता व्यक्त झाली किंवा नाराजी जरी जरी नसली तरी पण
साहेब. मी चाळीस वर्ष झालं पक्षात काम करतो, मी चाळीस वर्ष झालं पक्षात काम करतो, मी चाळीस वर्ष झालं पक्षाला आम्ही सोबत आहोत, आमच्या कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर राहणंही माझं काम आहे. आणि शेवटी आम्ही सगळे मोठे झालं, ते पक्ष मोठं झालं, त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यांच्या संदर्भात जे काय बोलायचं होतं थोडं माझ्या गैरसमजुतीने मी थोडं नाराज
पण ते
पालकमंत्र्यांनी
झालो असेल.
ते जे विधान आहे ते तुम्ही आता माघारी
पालकमंत्र्यांनी.
नाही नाही मी सांगलो जे काय बोललो माझ्या गैरसमजुतीनं झालेलं ते माघार आहे.
घेताय, ते माघारी घेताय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.